महाराष्ट्रानं खांद्यावरती घेऊन नाचवलं, कारण सिकंदरवरती अन्याय झाला आहे. त्याला ज्या पद्धतीनं एका छोट्याशा डावातनं पराजित केलं गेलं, त्यानंतर वर्षभर त्याची चर्चा झाली. सिकंदरनं सुद्धा त्याच्यातला दमखम दाखवला आणि तो पुढच्याच वर्षी महाराष्ट्र केसरी झाला. अशा सिकंदरची ही बातमी. बातमी काय बघा, आणि ती बातमी वाचूनच मला तर नाही, जेव्हा ती मला माहिती कळाली तेव्हाच वाटलं की अरे हे काय चाललंय. तर पंजाबमधल्या मोहाली इथल्या CIA पथकानं पोलिसांच्या आंतरराज्यीय शस्त्र पुरवठा करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत या टोळीतील 4 सदस्यांना अटक करण्यात यश मिळवलं आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून 5 अवैध बंदुका जप्त करण्यात आल्यात. या आरोपीमध्ये राष्ट्रीय स्तरावरील कुस्तीपटू आपल्या मोहोळचा सिकंदर शेख आणि आणखी 3 जणांचा समावेश आहे. ही टोळी शस्त्रांची तस्करी, खून आणि खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये सामील असल्याची माहिती समोर येत आहे. अटक आरोपीकडून पोलिसांनी 4.32 बोरच्या 1.45 बोरच्या पिस्तुलासह जिवंत काडतुसं, रोख रक्कम, 2 लक्झरी